पोलीस स्टेशन यशोधरा नगर, Nagpur शहर येथे फिर्यादी विशाल वाघमारे यांनी दिनांक 6/12/2024 रोजी येऊन रिपोर्ट दिला की त्याचा शेजारी राहणारा जो आरोपी आहे, गुन्ह्यातील जो विकास उर्फ बाल्या अरुण डोंगरे, हा त्यांच्या घरातील घरगुती कारणाचा त्याला राग येतो आणि त्यामुळे त्याने दिनांक 6/12/2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजे सुमारास यातील फिर्यादी विशाल वाघचौरे आणि त्याची पत्नी सारिका वाघचौरे यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर चाकूने वार केलेत. मानेवर आणि पोटावर वार केले, परंतु सुदैवाने त्यांनी ते वार वाचून सदरचे वार फिर्यादीच्या गालावर लागला आणि तिच्या पत्नीच्या डाव्या हाताच्या मनगटावर लागला. असा रिपोर्ट फिर्यादी यांनी पोलीस स्टेशनला येऊन दिल्याने पोलीस स्टेशन यशोधरा नगर येथे अपराध क्रमांक 799/2024, कलम 109, 118(1), 352, 351(2) भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील आरोपी हा घटना झाल्यापासून फरार होता. त्यानंतर लागलीच आम्ही आणि DB पथकाने त्याचा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जाऊन शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले आणि त्याची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्या सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला आज दिनांक 7/12/2024 रोजी माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीचा दिनांक 9, सॉरी, दिनांक 8/12/2024 म्हणजे एक दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.